तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आहे गुड फ्रायडे. सो आज तर मित्रांनो मार्केट बंद आहे, पण तरीसुद्धा तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आजच्या मित्रांनो व्हिडिओमध्ये आपण एका स्मॉल कॅप स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत, जो फक्त मित्रांनो चौतीस रुपयांचा स्टॉक आहे. आणि माझे एक व्ह्युअर आहेत, त्यांनी मला पर्सनली रिक्वेस्ट केली होती कॉलच्या थ्रू की ह्यावरती थोडासा एक व्हिडिओ बनवा. सो मित्रांनो, ह्या स्टॉकबद्दल आपण अनालिसिस करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, पण सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, शेअर करत नाही. सो मित्रांनो बघा, हे व्हिडिओज बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर मित्रांनो ह्या ठिकाणी बनतो. सो प्लीज मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे. सो प्लीज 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 जितकं जितकं जास्त तुम्हाला शक्य आहे तितकं जास्त मित्रांनो ह्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या marathi कम्युनिटीची ताकद जगाला ह्या ठिकाणी दाखवून द्या. सो चला मित्रांनो, आता आपण बघूया ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहे तो स्टॉक कोणता आहे. सो बघा मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे Titan securities limited. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, ती एक होल्डिंग कंपनी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे ही कंपनी काय करते, दुसऱ्या कंपनीजमध्ये मित्रांनो स्टेक होल्ड करते. त्याचबरोबर मित्रांनो बॉन्ड्स, डेबेंचर्स अशा पद्धतीच्या सिक्युरिटीजमध्ये ही कंपनी काय करते, इन्व्हेस्टमेंट करते. चौतीस रुपये चोपन्न पैसे मित्रांनो करंट प्राइस चालू आहे आणि पाच वर्षाचा रिटर्न तुम्ही बघू शकता आठशे ब्याण्णव टक्क्यांचा ह्या ठिकाणी मित्रांनो पाच वर्षात त्याने रिटर्न दिलेला आहे. म्हणजे अराउंड तुम्ही म्हणू शकता की नऊशे टक्क्याच्या आसपासचे रिटर्न्स ह्याने काय केलेले आहेत मित्रांनो आतापर्यंत पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दिलेले आहेत. जर तुम्ही आणखीन थोडासा मित्रांनो लॉंग टर्म विचार केला तर ह्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो, जे काही रिटर्न्स आहेत ते ह्या ठिकाणी अकराशे टक्के म्हणजे साधारणतः अकरा पट ह्या स्टॉकने मित्रांनो काय केलेलं आहे, ग्रोथ केलेली आहे दोन हजार एकपासून, जे एक चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी दिसते आहे. सो ह्या स्टॉकमध्ये सध्या आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का ह्याविषयी थोडंसं आपण अनालिसिस करूया. अर्थातच हे मी पर्सनली ह्या ठिकाणी डिसाईड नाही केलेलं, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी मला ह्या ठिकाणी रिक्वेस्ट केलेली होती. जर व्हिडिओ आवडला सो डेफिनेटली मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता बघा मित्रांनो, ही जी काही कंपनी ती कंपनी नेमकं काय करते हे तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता ह्या कंपनीचे जे काय फंडामेंटल आहे त्याविषयी आपण थोडीशी अनालिसिस करूया. सो मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी कंपनीचा जो पी आहे तो अत्यंत कमी आहे, सात पॉईंट नव्याण्णव ह्या ठिकाणी पी आहे आणि चौऱ्याऐंशी कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे, एक छोटीशी म्हणजे तुम्ही पेनी स्टॉक म्हणू शकता याला. ओके, असं जरी म्हटलं तरी हरकत नाही, स्मॉल कॅप म्हणण्यापेक्षा पेनी स्टॉक तुम्ही याला म्हणू शकता. आणि करंट प्राइस बघा तेहतीस रुपये नव्वद पैसे आणि अडतीस रुपयांचं बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या आपण खाली मित्रांनो हा स्टॉक काय करतोय सध्या ट्रेड करतोय. रिटर्न ऑन इक्विटी बघा अकरा पॉईंट नऊ टक्क्यांचा आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी अकरा पॉईंट नऊ टक्क्यांचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. Sorry, return on capital employed मित्रांनो एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांचा आपल्याला दिसतोय. ओके, सो रिटर्न्स चांगले आहेत, म्हणजे एखादी मिड कॅप कंपनी जे ॲव्हरेज रिटर्न्स कमवते तशा पद्धतीचेच रिटर्न्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो चौऱ्याहत्तर टक्के प्रमोटर होल्डिंग आणि शून्य ह्या ठिकाणी कंपनीवरती डेट आहे, म्हणजे एका रुपयाचं सुद्धा कर्ज कंपनीवरती नाही आहे. सो अत्यंत उत्तम कंपनी आपल्याला सध्या ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, फंडामेंटल्स तर मित्रांनो अत्यंत ह्या कंपनीचे चांगले आहे. जर तुम्ही खाली जाऊन थोडीशी अनालिसिस केली तर तुम्हाला कळेल की कंपनीचे जे काही इतर फंडामेंटल्स आहेत ते सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी खूप चांगले आहेत. आता बघा सेल्स ग्रोथ बघा एकतीस टक्के पाच वर्षामध्ये दिसते आणि तीन वर्षामध्ये मायनस सत्तेचाळीस टक्के दिसते.
सो मित्रांनो बघा, सेल्स ग्रोथ आपल्याला का कमी दिसते? सो ही एक होल्डिंग कंपनी आहे मित्रांनो, त्यामुळे सेल्सचा इतका काही इश्यू येत नाही. इतर कंपन्यामध्ये ही कंपनी काय करते, इन्व्हेस्टमेंट करते. सो त्याचा तुम्ही इतका जास्त विचार करू नका. रिटर्नचा जर विचार केला, प्रॉफिटचा जर विचार केला, पाच वर्षामध्ये मित्रांनो एकावन्न टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला दिसते. सो आता ही जी काही कंपनी आहे, ही कंपनी इतकं ग्रो करण्याचं महत्त्वाचं कारण काय ते मी तुम्हाला सांगतो. सो मित्रांनो बघा, एक कंपनी आहे, त्या कंपनीचं नाव आहे मित्रांनो टायटन बायोटेक. ओके, मी ह्या ठिकाणी नाव लिहितो बघा, टायटन बायोटेक. ओके, ह्या कंपनीमध्ये मित्रांनो काय आहे, टायटन सिक्युरिटीची तेहतीस पॉईंट एकोणसाठ टक्के ह्या ठिकाणी काय आहे, स्टेक होल्डिंग ह्या ठिकाणी आहे. आणि ही कंपनी मित्रांनो ग्रो करते आहे आणि त्यामुळेच मित्रांनो हा जो काय टायटन सिक्युरिटी स्टॉक आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी काय होतोय, इनडायरेक्टली ह्या ठिकाणी ग्रो करतोय. आता ही कंपनी नेमकं काय करते ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, फार्मास्युटिकल, न्यूट्रिशियन्स वगैरे जे काही असतात, ओके, त्याचबरोबर बेवरेजेस, ओके, बायोटेक्नॉलॉजी आणि फर्मेंटेशन, कॉस्मॅटिक्स, ओके, त्यानंतर ना ॲनिमलसाठी जे काही लागणारं फीड आहे, अशा पद्धतीचे प्रोडक्ट्स या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणू शकता की एक फार्मा सेक्टरची कंपनी असल्यासारखी एक कंपनी मित्रांनो, जे काय करते फार्मास्युटिकल प्रोडक्ट्स बनवते. त्याचबरोबर मित्रांनो जे काही ऑर्गॅनिक फूड वगैरे जे आहे, ओके, त्याबरोबर ॲनिमलसाठी लागणारं जे काही फीड आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी कंपनी बनवते आणि खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो ही कंपनी ग्रो करते. ह्यांचा सुद्धा मित्रांनो तुम्ही रिटर्न्स बघू शकता. ओके, सोळा पॉईंट दोन टक्क्यांचा मित्रांनो ह्या ठिकाणी काय sorry equity sorry just one second, okay, return on equity बघा वीस टक्क्यांचा आहे आणि return on capital employed return on capital employed तुम्ही बघू शकता सव्वीस टक्क्यांचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. ओके, सो खूप चांगल्या पद्धतीने कंपनी ग्रो करते मित्रांनो. आणि पी मित्रांनो ह्या ठिकाणी काय एकवीसचा ह्या ठिकाणी पी दिसतोय. सो ही कंपनी जी आहे मित्रांनो ती सध्या खूप चांगल्या पद्धतीने ग्रो करते. त्याचमुळे मित्रांनो जो काय टायटन सिक्युरिटी स्टॉक आहे तो सुद्धा ह्या ठिकाणी काय करतोय, चांगल्या पद्धतीने ग्रो करताना आपल्याला दिसतोय. आणि ह्या कंपनीचे जे जर मित्रांनो तुम्ही प्रमोटर होल्डिंग्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या त्या सुद्धा मित्रांनो उत्तम ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि कंपनी ही सुद्धा काय मित्रांनो ऑलमोस्ट डेट फ्री कंपनी आहे, फक्त तीन कोटींचं कर्ज कंपनीवरती आणि त्याच्या अगेन्स्ट एकशे एकोणतीस कोटींचे रिझर्व्स आहेत. आता आपण बघूया टायटन सिक्युरिटीजमध्ये सध्या इन्व्हेस्टमेंट करणं फायद्याचं ठरू शकतं का. सो मित्रांनो बघा, ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे, त्यामुळे हा कम्प्लिटली तुमचा निर्णय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे का नाही. कारण बघा ह्याने जो काय आत्तापर्यंत टॉप बनवला होता, टॉप कितीचा बनवला होता, पंचावन्न रुपयांचा मित्रांनो टॉप बनवलेला होता. आणि पंचावन्न रुपयाचा टॉप बनवल्यानंतर स्टॉक मित्रांनो ह्या ठिकाणी ऑलरेडी किती एक साधारणतः चाळीस टक्क्यांच्या आसपास ऑलरेडी ह्याने करेक्शन दाखवले, चाळीस ते चव चव्वेचाळीस टक्क्यांची करेक्शन ह्याने ऑलरेडी दाखवलेली आहे. सो ही गोष्ट तुम्हाला मानली पाहिजे की स्टॉक काय खूपच जास्त वोलेटाईल आहे. ही गोष्ट तुम्हाला ह्या ठिकाणी काय करून चालणार नाही, नाकारून बिलकुलसुद्धा चालणार नाही आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता बघा आपण थोडंसं टेक्निकली ह्यावर विचार करूया की टेक्निकली हा स्टॉक सध्या कसा आहे. सो मित्रांनो बघा, सध्या जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत ते ह्यासाठी मला दिसत आहेत सध्या तरी सत्तावीस रुपये ऐंशी पैसे किंवा अठ्ठावीस रुपयांचा मित्रांनो हा जो काही लेवल आहे तो ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. सो जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर व्हॅल्युएशन ह्याचं चांगलं आहे, ह्या लेवलला तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. फ्युचरमध्ये सुद्धा मित्रांनो ग्रोथ पर्स्पेक्टिव्ह ह्यामध्ये दिसत आहेत, कारण एक फार्मास्युटिकलशी रिलेटेड असलेली कंपनी आहे, फार्मा सेक्टरशी रिलेटेड असलेली कंपनी आहे, त्यामुळे फ्युचर याचं काय असू शकतं, ब्राईट असू शकतं. पण अगेन ही कोणतीही इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही ह्यामध्ये ऑलरेडी इन्व्हेस्टेड असाल तर चांगली गोष्ट आहे, ओके. आणि जर इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर माझ्या मते फक्त एक ते दोन टक्के तुमच्या पोर्टफोलिओचा पोर्शन तुम्ही ह्याच्यामध्ये काय करा, इन्व्हेस्टमेंट करा. एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.